STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
आज सकाळी आमच्याकडे अशी माहिती आम्हाला मिळाली होती की अ, पुष्कराज चौकामध्ये एक वयोवृद्ध इसम, वय अंदाजन सत्ताशी वर्ष, जे आपल्याकडचे अ, ज्वेलरी आहे ते बँकमध्ये ठेवण्यासाठी गे- जात होते. त्यावेळी कुणी अज्ञात इसमाने त्यांच्याकडून जे पिशवी आहे ते अ, बल बलजबरीने घेतली आणि त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्यावरती आम्ही लगेच गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर आमची तपास चालू केली. अ, त्या कंप्लेंटमध्ये अ, जवळजवळ अकरा लाख म्हणजे तेरा तोळे अ, चा मुद्देमाल गेलेला आहे अशी तक्रार होती. त्यामध्ये आम्ही सी सी टी व्ही कॅमेराचा वापर करून बाकी तांत्रिक माहिती काढून आणि गोपनीय बातमीदाराचे कडून माहिती काढून पुढचे एक तासामध्ये त्या आरोपीचा शोध घेतला आणि त्याच्याकडून पूर्ण मुद्देमाल रिकवर करून घेतला. त्यामध्ये आमचे काही अंमलदार आहे ज्यांनी खूप चांगल्या अ, चांगली कारवाई केली. त्यांचे नाव आहे police head constable Vishal Bhise, police head constable Salunkhe, police constable Yogesh Patil, police constable Aryan Dashkar आणि पोलीस कॉन्स्टेबल गले गणेश भामणे. त्या सगळ्यांनी खूप चांगला काम यामध्ये केलेलं आहे. धन्यवाद.
जे आरोपी सापडले त्यांच्या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत का त्यांच्यावर?
नाही, त्यामध्ये अ, कुठल्याही आरोपीवरती कुठलाही गुन्हा दाखल नाही. फक्त यामध्ये जे एक आरोपी होता तो या फिर्यादीच्याकडे ड्रायव्हरचं काम करून होता आणि त्यांनीच दुसऱ्या आरोपीसोबत संगनमत करून आणि हे सगळा अ, रच रचला, कॉन्स्पिरसी केली आणि त्यामध्ये त्यांनी हे आज असा जबरी चोरीचा प्रकार घडला.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.